तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं K two K Marathi चॅनलमध्ये. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्या संदर्भातला जो GR आहे तो आलेला आहे. काय नक्की GR आहे आणि यामध्ये काय सांगितलं आहे आपण सविस्तर माहिती घेऊया. तर अशा प्रकारचा GR आहे, मी एकदा आपल्याला वाचून दाखवतो. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे अंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी हा सरकार निर्णय काढलेला आहे. तर सन दोन हजार तेवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानात भर घालणारे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रति वर्ष सहा हजार शेतकरी अनुदानामध्ये राज्य शासनाचे आणखी सहा हजार इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवण्यास शासन निर्णय मान्यता देण्यात आले आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थींना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण दोन स्वतंत्र बचत खाते उघडण्यास शासन निर्णयाने मान्यता देण्यात आली आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत पहिला हप्ता तर या योजनेअंतर्गत पहिला हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी सतराशे वीस कोटी इतका निधी आणि दुसरा हप्ता माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी सतराशे ब्याण्णव कोटी इतका निधी, तसेच तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च अदा करण्यासाठी दोनशे कोटी इतका निधी, एकूण पाच हजार पाचशे बारा कोटी इतका निधी वितरित करण्यात आला आहे. तर पुणे या संदर्भात येथील पत्रान्वये केलेल्या विनंतीस अनुसरून दोन हजार चोवीस ते पंचवीस नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखाशीर्ष अंतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत चौथा हप्ता एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकूण रक्कम दोन हजार एक्केचाळीस पॉईंट पंचवीस कोटी व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रक्कम वीस पॉईंट एक्केचाळीस कोटी अशा प्रकारे एकूण रक्कम दोन हजार एकसष्ट पॉईंट सहासष्ट कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतची शासना विचाराधीन होती. तर आता शासन निर्णय काय मी आपल्याला सांगतो. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार एक्केचाळीस पॉईंट पंचवीस कोटी इतका निधी वितरित करण्यास व योजने अंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी वीस पॉईंट एक्केचाळीस कोटी असा एकूण दोन हजार एकसष्ट पॉईंट सहासष्ट कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. प्रस्तुत खर्च पुढील आहे. तर अशा प्रकारे सदर निर्णयान्वये वितरित करण्यात येणारा निधी शासन निर्णयात नमूद शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन परिपत्रकाच्या तरतुदीनुसार खर्च करण्याची जबाबदारी आयुक्त यांची राहील. तर मित्रांनो, याचे जे आहे ते आत्तापर्यंत डिक्लेअर काय झालेलं नाही, पण लवकरच आपल्या खात्यामध्ये नमो शेतकरी सन्मान योजनेचे पैसे येणार आहेत. तर लवकरच जी तारीख आपल्या चॅनलवर आपला व्हिडिओ बघायला मिळणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.